श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, श्रावण महिन्यामध्ये सात, पाच, अकरा, एकवीस महिन्यामध्ये आपण सत्यनारायण पूजा कशा पद्धतीने करावी आणि दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा याबद्दलच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, दर पौर्णिमेला सत्यनारायण का करावा? आता जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालनपोषण करण्याचे काम जबाबदारी भगवान विष्णूवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची जबाबदारी असते. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यांना मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थानी असते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नारायण नागबली हा विधी केला जातो. आपल्या घरात पुरेसे न पडणे, आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाट फुटून अनाठाई पैसा खर्च होणे, वरील सर्व बाबीचे कार्यकारण भाव आपणास समजत नाही असे प्रश्न ज्या वेळेस केंद्रात येतात त्यावेळेस सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला घरच्या घरी करण्याचा कार्यक्रम दिला जातो. आता सतत बारा पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हणत की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही, कारण विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आल्यानंतर आपण ते खातो. त्यावर जाणकार मंडळी असे म्हणत असत की ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावरती किती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरे न पडणे या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा याचसाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धान्य, धन, पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धनधान्य पैशात पैसा टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांनी ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्याही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. सत्यनारायण पूजा दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ताआधी व नंतर चोवीस मिनिटांनी करावयाची असते. ऐश्वर, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मी देवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी पूजा करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी देखील सत्यनारायण करावा. आता यासाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. बघा, साहित्य एक पाट किंवा मग चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचे चार डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरी वस्त्र घ्यायचे आहे. आपल्याला तामणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तीन सुपाऱ्या घ्यायच्या आहेत, विड्याच्या पानावर ठेवायच्या आहेत. पहिली सुपारी असणार आहे गणपतीची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुणाची. वरील पद्धतीने मांडणी करून सर्वांची पंचोपचार पूजा करावी. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य, धूप, दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचावी. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवावा, आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या कुणालाही प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ त्या त्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याचे दोष नाहीसे होऊन ते पवित्र होते. म्हणून दर पौर्णिमेला व संक्रांतीला सत्यनारायण पूजन करावे. या विधीमुळे घरात सुख शांती नांदते, धनधान्य पुरते आणि आर्थिक स्थिती देखील सुधारते. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. तर ते म्हणजे सत्यनारायण पूजा. प्रत्येक पौर्णिमेला आपण सत्यनारायण पूजा कशा पद्धतीने करायचं, कोणतं साहित्य लागते आणि त्यामागील महत्त्व देखील आपण जाणून घेतलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. धन्यवाद.